प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांनी आज नवनिर्वाचित राज्यसभा सदस्य देवेंद्र प्रताप सिंग, तेजवीर सिंग आणि महेंद्र भट यांना शपथ दिली. लोकसभा निवडणुकीसाठीच्या चौथ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आज संपली. उद्या उमेदवारी अर्जांची छाननी होणार असून सोमवारपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. या टप्प्यात नऊ राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या अशा मिळून शहाण्णव लोकसभा मतदारसंघांमध्ये तेरा मे रोजी मतदान होणार आहे. यात महाराष्ट्रात नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, पुणे, मावळ, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड मतदारसंघात मतदान होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा जाहीरनामा आज पुण्यात प्रसिद्ध झाला. शपथनामा या नावानं प्रसिद्ध झालेल्या जाहीरनाम्यात जातनिहाय जनगणना, कृषी कल्याण आयोगाची स्थापना, महिलांना नोकऱ्यांमध्ये पन्नास टक्के आरक्षण, शिकाऊ उमेदवार म्हणून नोकरीचा अधिकार याबरोबरच जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा देण्याला पूर्ण पाठिंबा या मुद्द्यांचा समावेश आहे. एक देश एक निवडणूक या संकल्पनेला पक्षाचा विरोध असल्याचंही या जाहीरनाम्यात स्पष्ट करण्यात आलंय. दरम्यान काँग्रेसचा तसंच शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीरनामा हा हिंदू विरोधी आणि देशविरोधी आहे, अशी टीका भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना केली. एशिया व्हिडिओ इंडस्ट्री असोसिएशननं मुंबईमध्ये मुंबईत आयोजित केलेल्या फ्युचर ऑफ व्हिडिओ इंडिया या परिषदेचं माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू आणि भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाचे अध्यक्ष अनिल कुमार लाहोटी यांनी आज उद्घाटन केलं. भारतीय माध्यम आणि मनोरंजन उद्योगाला शंभर अब्ज अमेरिकी डॉलर्सची बाजारपेठ मिळवण्यासाठी चालना देण्याचं माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचं उद्दिष्ट असल्याचं जाजू यांनी यावेळी सांगितलं. हा महत्वाकांक्षी दृष्टिकोन साकारण्यासाठी नवोन्मेष आणि विकासाला चालना देऊन या क्षेत्रातल्या नवीन संधींचं भांडवल करण्याचं धोरण अंगीकारल्याचं ते म्हणाले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.